नमस्कार मित्रांनो, आ- आज आपण आलो वाटंबऱ्याच्या मैदानाला. अ, तो सगळा पट्टा वाटंबऱ्याचा आहे. इकडे स्टेज गाठलंय आणि आत्ताचे वाजल्यात साडे अकरा ते बा बारा वाजल्यात. या टायमिंगला अजून पट्ट्यावरती एक दोन तीन नाश्त्याची गाड्या, इकडे एक दोन तीन नाश्त्याची गाड्या आहेत. अजून पब्लिक कोण नाही. हे आपले अ, बैल मालक आणि सबस्क्रायबर आहेत, यांनी आत्ता आल्यात. आणि अजून पट्ट्यावरती कुठलेच बैल आलेले नाही, काय नाही आहे. अजून बघूया किती वाजता मैदान चालू होते. तर पट्ट्यावरची आत्ताची काय परिस्थिती आहे आणि अजून किती गाड्या आल्यात किंवा काय, त्याच्या अपडेट देण्यासाठी हा व्हिडिओ केला आहे. तर मित्रांनो, ह्यो व्हिडिओ सगळ्यांच्यापर्यंत पोचवा. अजून मैदान सुटायला तरी बी एक दोन तीन तर वाजतील. उन्हाचा दाव जास्त आहे, ऊन जरा कमी झाल्यानंतर मैदान हे सुटणार आहे. तर ह्याचबरोबर आज जनरल गटासाठी तेहतीस हजार एकतीस हजाराचं बक्षीस अस बक्षीस आहे. आणि आज मैदानाला वाटंबऱ्याच्या पाच गट होणार आहेत. एक गावठी आहे, आदत एक आहे, ब गट एक आहे, घोडागाडी आणि जनरल गट आहे. आणि जनरल गटासाठी चांगली चांगली नामांकित बैलं येणार आहेत. तर मित्रांनो, तुम्ही चॅनलवरती अपडेट राहा, चॅनल बघत राहा, कारण की पैऱ्याचा व्हिडिओ, त्यानंतर मुलाखती, असे बरेचसे आजचे व्हिडिओ येणार आहेत. आजची चांगली चांगली सगळी नामांकित बैलं आज ह्या रानाला पळायला येणार आहेत. तर मित्रांनो, चॅनल बघत राहा आणि व्हिडिओला लाईक करा आणि आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा.